तू आहे की नाही शंभर वेळ हा आता बघाय यायची. आले नाही की नाही ह करू नको, खु खु करू नको, असं असायचं. हे चहा पोहे आहे की नाही तू केलीस मग स्वयंपाकाचा अला ढ येणार ते येणार. आल्या आल्या सगळ्याच्या पाया पडायच्या.
आई, नवरदेवाच्या काय?
याच्यामुळे तू तुझी सोयरीक जमणार तरी कार्टी बघायला आल्या ना सोयरी आहे की नाही प्रश्न विचारता. घरी कशी गुलू गुलू बोलतोस पोपटावानी तसं सांगायचं. मामाचं नाव का हाय, गाव का हाय, जिल्हा का हाय विचारतात ते. शिक्षण ते विचारतात. एक विषय गेला म्हणून सांगशील पासच हाव म्हणायचं. हा, आणि मामाचं नाव काय?
पप्पू मामा.
अगं पांडुरंग आहे ग, पप्पू मामा नाही. जरा चांगला मेकअप कर की जाय की.
तूच मी ऑनलाईन मेकअप करून बसलीस की.
फुरफुर करू नको, जाय शंभर काढणी. अगं त्या बाजूच्या सईताबाईच्या पोरीला पहिल्यांदा आले बी बघायला आणि ऐका नाही जमलं बी तिचं लग्न. हे पुढच्या महिन्यात लग्न आहे. तू सतरावी बारावी ही बघायला ये ना. मी दिसायला चांगली असून तू झाली दिसायला चांगली. हा, दिसायला चांगला असून काय करतो, जरासं आपण चांगलं राहायचं प्रोफेशनल. आल्यानं माणसं म्हणतात हे नवरदेव, त्या नवरदेवाकडे बघत बसशील, नवरदेवाकडे बघायचं नाही हा.
न बघता लग्न कसं करू मग हा?
तू बघू नको, आम्ही करता पसंत.
हा?
अगं म्हणजे तू यासाठी ग. आले आणि ते माणसं काय करतात, हातावर साखर देतात. उगं इतकशी खायची बकना हायशील घरच्या म्हणी. टाकली कार्टी माय. लई बलबल करू नको, विचारलं तेवढं सांग, पटपट बोलतोय बोबडी बोलतोस बरं तू. हा हा ते बरोबर ठेवा. हा ते ते ते.
आई आई नवरदेव आलाय.
नवर देव देवा खाली माती ना सोयरीक जमते ना. चक, चक.